मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी एकदम व्यवस्थित आहे. <clears throat> आज अजून कॉमेंट्स आल्या होत्या दादांच्या की माय मी आयुष्याला कंटाळलो, मी आपण संन्यास घेऊ, भगवी वस्त्र धारण करू, जाऊ हिमालयात, तुम्हाला यायचं नाही का? तर त्या <laughs> दादांना एवढंच सांगणं आहे की या जीवनावर, या जन्मावर शतदा प्रेम करायचं असतं. कितीही हरलो ना, किती जरीही झालं तरी जगायचं कधी सोडायचं नसतं. तर दा त्या दादासनी एवढंच सांगणं आहे. आणि त्या दादांसाठी एक कविता घेऊन आलेलो आहे मी. आमच्या नववीच्या पाठ्यपुस्तकात ती कविता होती. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच आपले कुसुमाग्रज, कुसुमाग्रज यांची ती कविता होती. मला वाटतं त्यांची धाकटी बहीण होती, तिचं नाव कुसुम होतं आणि तिच्या आधी जन्म झाला म्हणून कुसुमाग्रज हे टोपण नाव त्यांनी आपल्याला ठेवलेलं होतं. असे हे कुसुम त्यांचं मराठीतील साहित्यातील योगदान फार मोठं आहे. तर त्यांची ही कविता आहे, खूप आवडती कविता होती आणि सर्वांचीच आवडती, ते म्हणजे आवडतीच कविता आहे, लोकप्रिय कविता आहे ही आणि त्यांची सर्वात लोकप्रिय कविता आहे ही कणा. तुम्हालाही आवडेल. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभार नीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभार नीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोच सर, पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून गेला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून गेला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून सर फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून सर फक्त लढ म्हणा. अशी ही कविता आहे. फार फार सुंदर कविता आहे. तर कविता आवडल्यास कविता आवडल्यास असं नाही, कविता वाचन आवडल्यास, कविता माझी नाही, कविता कुसुमाग्रजांची कविता आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा, ही नम्र विनंती. धन्यवाद. रामकृष्ण हरी.